हाय, नमस्ते. कोण आहेत कमेंट करत जा. बाहेर गेले. बाहेर गेले होते म्हणून. कर
अरे बियाणं आणायचा होता.
बाहेर गेले होते.
भाजीपाला लावायचा आहे काय काय जरा. घरी जाऊन तर दुपारच्या पर्यंत झगड जर खरे.
हं.
तिकडेच पियाचा. कुठं जाईल?
हप्ता काढायचा.
हा.
हप्ता काढाय.
काढला.
नाही, ते दुसऱ्या बँकेत संघ आहे.
कोणाच्या घराचं?
हम्म.
आहेत माणसं.
<laughs> आता पहिलं.
अ, हा.
चाकणा कोण घेणं पाठी.
<laughs>
माझं एक आहे माझ्याकडं.
नको.
मोठून घेतला ना.
नाही पेणार आहे.
हा.
नाही पेत.
पिया नाही देत, ह्या खाऊ देत आहे.
नको खाऊ. जेवण झालं का?
जागृत पाहिजे असंच.
कोण आहे ते?
माणसं आहेत.
नाही झाली.
ते एक एक साईडचा असं ठेवायचा ना.
उपवास आहे आज.
का बेस चाकणार ठेवणार.
तर काय भेटेल?
गावचे माणसं आहेत.
तिला काहीतरी लावून टाकायला लागेल पटापट. पाणी पडता पडता होल.
लावतच ना नाटकी उडवते. लावून घे अजून नाटक.
आता कोणची दुसरी आणशील का नाही आता?
आहे ना घरी नाही पाहिजे.
अजून लाव भाजीपाला ना अजून नाटका उडव.
नाटकं काय नाही, ते भोसडीला आणला तर तिला नाही खावं ते काय करशील आता? मला टाइम नाही ना, पैसे नाही मिळत.
बोईसरला गेले होते आणि रस्त्याला थांबलेत. सर्वांनी लाईक कमेंट करत जा.
मार मारे तुम्ही आता नाही दिलेला आहे हे ना, तांगडे मोडून टाकीन या इथं पदा तुमच्या भोसडीची.
बाहेर आहे.
हं? आपल्या गुन्हाच काय आहे ते? पैसे भरायचे काय मर्डर केलाय का कोणाला काय केलं?
बाहेर गेले होते, काम होते थोडस, रस्त्यामध्ये थांबले.
हं, मी त्यांच्यावर केस करतो.
हो का?
पाळी बिले फेटले तर उपटून आपण करायची नाही. थांब ना, म्हणजे हातात ठेवून देस याला. एकाच्या बडवलं तर एकाला दिलं तर मी आता एक एक पाहायचे तो. और तीन हजार ऐंशी रुपये लगे झालं. या थोडासा सामान आहे.
मोठा मोठा काय बारीक काय मोठा? काकड्या.
एक पण नऊ नऊशे बी आहेत.
काकडी.
इथं साडेबाराशे रुपये पाव किलो,
बर.
साडेबाराशे रुपये पाव किलो. मग चवळी आले एक पाहिजे डांगरा.
चवले चवलीला नाही देणार.
हा
चवलीला नाही देणार. चवलीला थंडीचे.
गवार भारी गवार.
चवळी असा गरमी खाते. भाजी काय आहे भैयाला बोलशो काय पण नाही, पाला नाही तरी खातील. मी तर सांगा ना, तू कुठं तरी मला भेट बस, तुझा बडा कसा फोडतो पाय.
हो, आहेत ना. सरस्वतीची शाळा साडेतीन ला आहे आज.
मग तीस हजार अजून म्हटलं असते गाडीचं.
अरे घरी हा किती गांठ चोवीस हजार ते अठराच हजारशे दिले
तीस. तीसशे सांगितलं.
नाही गांठाची ननक्याची.
ननक्या सांगा तीस हजार तुला. <chuckles>
<laughs>
नाही झाले जेवण.
हा, घर झाला पण.
उपवास आहे आज, जेवण नाही झाले.
हा नाही ना.
तुमचे झाले का?
आता ह्या आज वाडीच्या मागे लागलो, वाडीचा काम होणार. उद्यापासून घराच्या मागे लागायचे.
कसं आहे, अडीच लाख वाला काय एक वीसचा?
एकवीस.
एक वीसचा तुझा काय आहेस?
आहेच ना.
एक रूम बांधून दिला हा अकराशे हजार ना, पुढे काय करशील बस.
हो. रस्त्यावरती आहेत.
एक रूम बांधून दिला हवास ना, पुढे काय करशील?
अरे पण त्याच्या सासनाला दाखवा लागत ना. ते थोडा बांधायचा, मला फोटो नाही पडत.
कारण तर सांग काय झालाय बांधून.
बांधलाय पण म्हणजे फोटो नाही पडत हा.
तुझ्या
बारीक नाही दिसायचा, मोठा करायला लागत तुला हा.
अरे तुझ्या मग तो वाटा केला तिकडला तिकडे काहीतरी कर ना.
हो का? हम्म.
तुला पैसे भेटत तुला?
पन्नास.
हं?
आहेत माणसं.
आता तुझा काय मग?
व्हिडिओला कमेंट आले होते, बघितले मी तुमचे.
दहा पाच रुपये भेटत पण.
आताच बघितले मी.
ना हे आता सर्व केले याच्यात नाही ते म्हणजे टाकून.
माझा नाही ना दाखव मला सगळं. मला परदेशात आला एक लाखाचा.
आणि का चालणार जास्त.
कुठल्या कुठे घेतला परदेशी आला उद्या घेतो एक लाख वीस हजाराचा भेंच दोन लाख येतं लगेच शिलापट टाकून देतं. वरतं मी राहतो मस्त मरून वर बांधून एक शिलाप टाकून.
<laughs>
आपल्याकडे लोक फार वाईट आहे, फार म्हणजे फार वाईट
हो.
जळत आहे एक मेळावा
निर्वशा.
असा
आता आता तुला
शंकर भगवानाचा
आता तू विचार कर, भांडण केला आता तिच्या लवडा लागतील का नाही?
उपवास आहे.
सगळा कंगाल झाला.
पेपर नाही तिचे, दहावी वाल्यांचे पेपर आहेत म्हणून त्यांना लेट बोलवतात. त्यांचं काय काय नाही झाले.
कंगाल झालो आता.
हम्म.
हाय, नमस्ते. सर्वांनी लाईक कमेंट करत जा.
ते एक राहिले तर बिंदास एकला माणूस येईल.
Thank you.
तुझी गाड गाडीच्या समोर. काला काला ना उच्चा उच्चा ते सुटन ना अख्खा उभा ना नागडा उभा सुब्बा ना मी पडलो त्या आयची गांडचा.
आहे खुश आज. आज खुशीचा दिवस आहे म्हणून. हो, जाणार आहेत सरस्वतीला सोडायला.
ना पण चालू करा पाहिजे पिया पाहिजे तुम्ही.
असं पण काय नाही ते.
कामावरती आहेत का?
काय कसं भेद काय कसं भेद.
मला येतच नाही.
आहे. <laughs> काहीतरी आहे खुशीची बातमी. घरी नेटवर्क नसते म्हणून इकडे चाले लाईव्हला. थोडा वेळ थांबते आणि जाते. हो, आहेत ना.
तर हे थोडंसं सामान तीन हजाराचं त्या आयची मला जरा टेन्शन आलं.
तीन हजार संपलं तर टेन्शन आलं ना थोडं पैसं.
भाजीवाला किती आहे?
हे आता ते चार नाही पाहिजे त्याचे आता ज्या लावेल उगवल.
मेहनत करते दहा
हा
दहा सांगत होता काय तर लावून घे ना मग अजून.
हो का?
कोणा ना जेवायला जा आपले काय
काय
जवाहरला काय कराय?
बायको कराय.
गोष्टी नाही एखाद गोष्टी दे.
किती आणतोस?
हवा तर एखाद गोष्टी नाही ना तुमच्याकडे म्हणजे
नाही, आमच्याकडं. आमच्याकडं नाही, इकडंच आहेत. तुला भेटत आहे तिकडचंच.
गाडी गाडी नाही.
दोन मिनिटं थांबते आणि जाते. पटापट कमेंट करत जा सर्वांनी.
वरता कमी ठेवतो.
कसं?
आता सायलेशन बदलायचं आहे.
सांगितले ना, एक कारण आहे त्याच्यामुळे किस्सा आहे. काहीतरी कारण आहे, नंतर सांगणार ते.
परवडायला सांग.
बघते, टाइम भेटला तर. लाडके बहिणीचे पैसे नाही आले. <laughs> दुसरंच काहीतरी आहेत. येते. जा फिरायला जा.
किती वाजत आहे? एक वाजून गेला.
हम्म एक बारा झाले. चला घरी जाऊया आता. Bye bye.